तब्बल 75 तासांच्या ब्रेकनंतर. आभास. घटस्फोटाच्या पेपर्सवर सया झाल्या होत्या त्यांच्या. आणि आता दोन एक दिवसांतच त्यांची केस उभी राहणार होती फॅमिली कोर्टात. त्याने त्याच्या शेवटच्या सहीखालील शेवटचा डॉट काढला आणि शांतपणे त्या ॲडव्होकेट मॅडमना विचारलं होतं, हे पेन आता मला द्याल का प्लीज? मॅडमनी त्याच्याकडे पाहिलं नि खिन्नसं हसत ते पेन त्याला त्याच्याकडेच राहू द्यायची परवानगी दिली होती. त्याने पेन हातातच धरून ठेवलं त्याच्या. पुढे दोघांत मिळून जुजबी असे तीनेक प्रश्न त्या ॲडव्होकेट मॅडमना विचारून ते दोघे बाहेर पडले. बाहेर पडल्यावर लगेचच त्याने त्याच्या हातातलं पेन तोडून टाकलं नि तो ते फेकणार इतक्यात ती म्हणाली, ती रिफिल मला दे. हाच फरक होता त्याच्यात नि तिच्यात. त्याला कटू घटनेचा कुठलाही पुरावा आठवणीला सुद्धा जवळ नको असायचा आणि तिला नेमका तोच पुरावा आठवणींतून जिवंत ठेवायचा असे. तिने तिच्या पर्समधून एक बटवा काढला नि त्यात ती रिफिल ठेवली. तोच तो बटवा जो मध्यंतरी तिने उपडा केला होता त्याच्यासमोर. ज्यात इजाजत पिक्चरची 2 तिकीटं होती, तेव्हापासून त्याने त्याच लाडका गुलजार हद्दपार केलेला. एक सुकलेला गजरा होता, त्या दिवसापासून त्याने कधीही गजरा आणला नव्हता तिला. एका हॉटेलचं बिल होतं, पुन्हा कधीही ते दोघेच असे हॉटेलमध्ये गेले नव्हते. आणिही बऱ्याच अशा किरकोळ गोष्टी होत्या त्यात ज्यांच्याशी संबंधित असलेल्या गोष्टी, घटना त्याने पूर्णतः टाळल्या होत्या पुढे. त्याने स्वतःशीच मान हलवली. तिला म्हणाला, माझ्यासोबत गाडीतून येऊ शकतेस तू. शेवटचं, अर्थातच आग्रह नाही. तिने फक्त पाहिलं त्याच्याकडे नि चुपचाप गाडीत जाऊन बसली तीर्थरूप. तो ड्राईव्ह करत असताना ती कायमच तिचा हात गिअरवर ठेवत असे. मग तो तिच्या हातावर स्वतःचा हात ठेवूनच गिअर बदलत असे. त्यामुळे अगदी 80% ड्रायव्हिंग त्याचं स्टेअरिंग एका हाताने सांभाळतच होत असे. ही त्या दोघांमधली गंमत होती जी दोघेही मनापासून एन्जॉय करत. आत्ताही तिने सवयीने हात गिअरवर ठेवला, पण तो मात्र बावचळला. तिच्याही तिची चूक लक्षात येऊन तिने घाईतच आपला हात काढून घेतला. बऱ्याच वर्षांनी त्याने आज दोन्ही हात स्टेअरिंगवर ठेवत गाडी चालवली. त्यांच्या बिल्डिंगच्या गेटपाशी जेव्हा त्याची गाडी आली, सिक्युरिटीवाला सलाम करत मोठं गेट उघडायला आला. त्याने आतूनच त्याला जरूरत नाहीचा हात केला. ती आता उतरेल ह्या अपेक्षेने बसून राहिला तो. दार उघडता उघडता ती म्हणाली त्याला, वर येऊन कॉफी पिऊ शकतोस. शेवटची, अर्थातच आग्रह नाही. त्याने चुपचाप गाडी साईडला लावली. मग तिने किल्लीने दरवाजा उघडला. तो आत शिरला. जवळपास दोन एक आठवड्यांनी. घर लख्ख आवरलेलं होतं, पण सोफ्यावर मात्र पांघरून होतं, अर्ध उघडं पडलेलं. आणि ते पांघरून त्याचं होतं. त्याला अचानक आठवलं, मागे एकदा ती त्याला म्हणाल्याचं, तू तुझ्या ऑफिसच्या टूर्सवर जातोस तेव्हा मी तुझं पांघरून अंगावर ओढून झोपते. तुझ्या मिठीतच झोपल्यासारखं वाटतं मग मला. त्याने हळूच तिच्याकडे पाहिलं. हे पांघरून कसं राहिलं आवरायचं नेमकं? ह्या विचाराने एक ॲकवर्डनेस आलेला तिच्या चेहऱ्यावर. आणि मग पुढे जात ते उचलत उगीचच बोलायचं म्हणून बोलली तीर्थरूप. आता यापुढे वापरलं जाणार नाहीये म्हणून धुवून दिवाणात ठेवून देऊ म्हटलेलं, तर ते इथेच राहिलं वाटतं. निघायच्या गडबडीत एवढं बोलून तिने त्याच्याकडे पाहिलं.
पण त्याच्या डोळ्यांतून तिला तिचं बिंग फुटलेलं दिसलं. तिने जोरात ते पांघरून पुन्हा सोफ्यावर आपटलं आणि धप्प करून खाली बसत दोन्ही हातांत चेहरा लपवत ती हमसून हमसून रडू लागली. तो हळूहळू जवळ सरकला तिच्या आणि पॅन्टच्या खिशातून एक गोष्ट काढून आपल्या मुठीत ठेवत ती बंद मुठ त्याने तिच्या डोळ्यांसमोर नेत उघडली. एक पिवळं धम्मक असं चाफ्याचं फूल होतं पहुडलेलं त्याच्या तळहातावर. तिने ते रडत रडतच पाहिलं आणि आठवलं तिला, मागे एकदा तो म्हणालेला, जेव्हा मी तुझ्यापासून दूर असतो, मी माझ्या खिशात कायम चाफ्याचं फूल ठेवतो. अधूनमधून ते खिशातून बाहेर काढून त्याचा गंध भरून घेतो मी खोलवर आत. अगदी तसेच डोळे मिटतात माझे, जसे तुझ्या ओठांवर माझे ओठ टेकवल्यावर मिटतात ते. आपसुकच माझ्या कणाकणात झिरपतेस मग तू तुझ्या श्वासांच्या सुगंधासहित. दोघांनी मग एकमेकांकडे पाहिलं. तिने उठून उभं राहावं की त्याने बसावं खाली याचा किंचितसा गोंधळ उडाला दोघांत. पण तोच बसला तिच्या शेजारी, अगदी चिकटूनच तिला. निबंधच्या निबंध वाचले होते दोघांनी एकमेकांसमोर भांडणावेळी, वेगळं होण्याच्या ठाम निर्णयाआधी. पण आत्ता मात्र अगदी एक शब्दही एकमेकांकडे न काढता भांडण मिटलं होतं त्यांचं. आपण एकमेकांपासून कधीच कायमचं वेगळे राहू शकत नाही ह्या मूक तरीही ठाम निर्णयाप्रत पोहोचण्याआधी. आता मिठीतील उबेचा आभास व्हावा म्हणून ना तिला त्याच्या पांघरुणाची गरज होती, ना त्याला निकड होती त्याच्या गात्रा गात्रांतून तिने झिरपावं म्हणून एखाद्या चाफ्याच्या फुलाची. सचिन.